कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
एव्हरेस्ट अबॅकसच्या माध्यमातून अनेक गुणवंत विद्यार्थी घडवणाऱ्या सुवर्णा निखिल ठोकळ यांना दिशाशक्ती समूहाच्या वतीनं राज्यस्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्कार प्रदान केला गेलाय. राहुरी या ठिकाणी हा पुरस्कार सोहळा पार पडला. आमदार प्राजक्त तनपुरे आणि सभापती बाचकर महाराज यांच्या हस्ते सुवर्णा ठोकळ यांना सन्मानित केलं गेलं. त्यामुळं सुपा ग्रामपंचायत कार्यालय तसेच सरपंच, उपसरपंच, शिक्षक यांसह विविध मान्यवरांच्या हस्ते सुवर्णा ठोकळ यांचा 14 जूनला सुपा येथील ग्रामपंचायत कार्यालयात सत्कार सोहळा पार पडला. सुवर्णा ठोकळ या सुपा या ठिकाणी एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमीच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अबॅकसचे धडे देत आहेत. अबॅकस फक्त श्रीमंत घरातील मुलांपुरतं मर्यादित न राहता शेतकरी कुटुंबातील मुलांना त्याचं ज्ञान मिळावं यासाठी 2016 पासून त्या योगदान देत आहेत. 1200 पेक्षा जास्त विद्यार्थी त्यांच्याकडे अबॅकसचं शिक्षण घेत आहेत. त्यांच्या विद्यार्थ्यांनी राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्पर्धेमध्ये घवघवीत यश मिळवलंय. सुशिक्षित बेरोजगार महिलांसाठी देखील त्या योगदान देत असून त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना दिशाशक्ती समूहाच्या वतीनं राज्यस्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्कारानं सन्मानित केलं गेलंय. यापूर्वी देखील सुवर्णा ठोकळ यांना शिक्षण क्षेत्रामध्ये दिलेल्या योगदानाबद्दल अनेक पुरस्कार मिळालेत. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.
यावर्षी सुवर्णाताई ठोकळ मॅडम यांना जो पुरस्कार मिळाला दिशाशक्ती यांच्या वतीने, त्यांचं प्रथम आभार. त्या आमच्या शाळेमध्ये साधारणपणे 40 ते 50 मुलं त्या ठिकाणी ते टीचिंग करतात त्यांना, आणि यामुळे त्या मुलांना गणिती क्रियामध्ये एकदम अचूकता आणि गती, आणि या मुलांना आमच्या सर्व शाळेतील मुलांना विविध स्पर्धेमध्ये विशेष करून पाचवीचे जे मुलं आहेत स्कॉलरशिप त्यांना खूप फायदा झालेला आहे.
आमच्या शाळेमध्ये सुवर्णा ठोकळ मॅडम या 2017पासून ॲबॅकसचे क्लासेस घेतात. त्यामध्ये मुलांना जो गणित हा अवघड विषय जात होता तो अतिशय सोप्या पद्धतीने आणि रंजक पद्धतीने त्यांनी ॲबॅकसच्या माध्यमातून मुलांना या ठिकाणी गणित सोपं करून दिलेलं आहे. त्याचबरोबर ज्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा होतात त्यामध्ये मंथन, NSSC, त्याचबरोबर लक्षवेध, मंथन अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना ॲबॅकस क्लासचा निश्चितच फायदा झालेला आहे आणि चांगल्या पद्धतीचं यश आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना मिळाले आहे. त्यामध्ये आमच्या शाळेतील विद्यार्थी राज्य गुणवत्ता यादीमध्येही झळकलेले आहेत.
अतिशय सुरुवातीच्या काळापासून, लहानपणापासूनच त्यांना शिक्षणाची आवड, वेगवेगळ्या कार्यक्रमात नेहमी सहभागी व्हायच्या. एकत्रित असताना आम्ही सन 2016-17ला सुरुवातीला क्लासेस चालू केले होते. अति सुरुवातीच्या काळाला एक 7-8 विद्यार्थ्यांनी हा चालू झालेला क्लास आज 1200-1300 विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला आहे. अकॅडमीची जी संकल्पना होती, हे एव्हरेस्ट ॲबॅकस जे शिक्षण आहे हे खेडोपाडी गावागावात जाऊन त्या विद्यार्थ्यांना मिळावं. आज ती संकल्पना खरंच सुवर्णा मॅडम यांच्या माध्यमातून गावोगावी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली.
ह्या यशामागे माझं एकटीचं कार्य नसून माझे विद्यार्थी, माझ्यावर विश्वास ठेवणारे सर्व पालक, तसेच मला वेळोवेळी सहकार्य करणारे माझे सर्व शाळेतील शिक्षक असतील, जवळजवळ सुपा शहर तसेच सुपा परिसरातील सगळ्या शाळेंमध्ये आपण ॲबॅकसचं शिक्षण मुलांना देत आहे. एव्हरेस्ट ॲबॅकस अकॅडमीचा हेतू असा होता की सर्व ग्रामीण भागांमध्ये एव्हरेस्ट ॲबॅकस पोहोचलं पाहिजे, खेडोपाड्यातील विद्यार्थ्यांना, वाडी वस्तीवरील विद्यार्थ्यांना. या हेतूने 2013 साली एव्हरेस्ट ॲबॅकस अकॅडमीची स्थापना झाली. एव्हरेस्ट ॲबॅकस अकॅडमीच्या संस्थापिका माननीय सौ कल्पना घडेकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण एकत्रित येऊन काम करतोय. ह्या सर्वांमध्ये मला माझ्या फॅमिलीचा खूप सपोर्ट आहे, माझ्या मिस्टरांचा खूप सपोर्ट आहे आणि आपल्या यशामागे जर सर्वांचा हात असेल तर नक्कीच आपण यशस्वी होतो.
बच्चे अगर अबेकस सीखें तो हर एक कैलकुलेशन स्पीड, उनका पेशेंस लेवल, उनका कंसंट्रेशन और जो the method is, म्हणजे एक जे फिंगर्ससोबत आपण जे आय कॉन्टॅक्टचा एक कॅल्क्युलेशन असतो ते त्यांचं वाढतं. माझं तर हे म्हणणं आहे की प्रत्येक स्टुडंट्सनी म्हणजे हे ॲबॅकसचा क्लासेस घ्यायला पाहिजे. आणि यांनी काय होतं की मॅथ्स आणि मॅथ्सचं कॅल्क्युलेशन, इनफॅक्ट मॅथ्सचंच कॅल्क्युलेशन नाही, आपण इन लाईफ इन फ्युचर अपने को मीन्स ये चीज़ जो है हमेशा हेल्पफुल रहती है. वाईल आपण इंजिनिअरिंग करताना किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये किंवा एक नॉर्मल जे आपलं मुलांचा एक्झाम्स होतो त्याच्यात पण त्यांचं स्पीड आणि बाकीच्या मुलांचं स्पीड ह्याच्यात थोडंसं फरक पडतो.
माझ्याकडे मागील वर्षापासून आपण एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमी अंतर्गत आपल्या इथे अबॅकस शाळेमध्ये सुरू केला आहे आणि जवळजवळ 150 विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि अतिशय उत्कृष्ट रिझल्ट. मॅडम खूप स्वतः डेडिकेटेड आणि खूप पॅशनेट आहेत आणि त्याच्यामुळं आम्हाला खूप चांगला रिझल्ट स्कूलमध्ये बघायला मिळाला.
युजली आपला सर्वांचाच लेफ्ट ब्रेन कायम कार्यरत असतो, पण ॲबॅकस हे कौशल्य असं आहे की ज्याच्यामुळं तुमचा राईट ब्रेन देखील ॲक्टिवेट होतो आणि ज्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांमध्ये क्रिटिकल थिंकिंग असेल, आपण इमॅजिनेशन पॉवर म्हणूया किंवा एक क्रिएटिव्हिटी, हे सगळे जे कौशल्य आहेत हे ह्याच्यामुळं बूस्ट होतात आणि त्याचा फायदा नक्कीच तुमच्या शालेय जीवनात इतर सब्जेक्ट्सला देखील होतो. आणि सर्वात मोठा फायदा आम्हाला स्पर्धा परीक्षांमध्ये देखील जाणवला. त्याच्यामध्ये मुलांची वेळेची बचतही खूप झाली आणि मुलांना गणित विषयाची जी पहिले भीती होती ती मॅमनी खूप सोप्या पद्धतीने मुलांना कॅल्क्युलेशन्स हे करून दाखवल्यामुळे ती भीती देखील खूप प्रमाणात कमी झाल्यामुळे एक सर्वांगीण रिझल्ट मुलांचा खूप चांगला बघायला मिळतोय.
जे काही चौथीपर्यंतचे रिझल्ट आले आमच्या मुलांचे ते अतिशय उत्कृष्ट आले. मॅडमचं शिकवणं खूप चांगलं होतं. अर्थात काही मुलांची आर्थिक परिस्थिती नव्हती, परंतु मॅडमनी तिथेही सांभाळून घेतलं मुलांना. फीसच्या बाबतीतही त्यांनी त्यांना कन्सेशन वगैरे दिले आणि मुख्य म्हणजे त्या मुलांचं गणितासोबतच जे काही किचकट प्रश्न सोडवण्याची जे काही एक कॅपॅसिटी असते तीसुद्धा इम्प्रूव्ह झाली. म्हणजे ॲबॅकस हे केवळ गणितासाठीच नाही, ती तर सर्व विषयांसाठी आणि दैनंदिन जीवनातल्या अडीअडचणींना सामोरं जाण्यासाठी देखील मुलांना तयार करत असतं.
मॅडमचं शिक्षणाबाबत एवढी तगमग असते की मॅडमनी सुपा गावात आल्यापासनं 2016मध्ये मला वाटतं 16मध्ये सुरू केलं. तर सुरुवात अशी होती की जेमतेम 5 ते 6 विद्यार्थी त्यांच्याकडं शिकण्यासाठी येत होते, परंतु त्यात त्यांनी छोटंसं वटवृक्षाचं रोपटं लावलं, परंतु त्याचा आज आपल्याला पाहायला मिळतं आहे की वटवृक्षाच्या रोपट्याचं मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे.
यावेळी सुपागावचे आदर्श सरपंच मनीषा रोकडे, उद्योजक योगेश रोकडे, उपसरपंच सागर आबा मैड, प्राचार्य कांता बनकर, प्राचार्य अनिल इकडे, शिक्षिका शुभांगी पवार, प्राचार्य मोनाली पठारे, प्रियंका शिंदे पाटील, ग्रामपंचायतीच्या सदस्या सुरेखा पवार, पल्लवी काळे, उद्योजक अरुण काका ठोकळ, देवराम जाधव, निखिल ठोकळ, प्रियंका येनारे साठे, आकांक्षा तामखडे यांसह अनेक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.